त्याला ठेव.
तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कसे तुम्ही सर्वांचं आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे रुपा मावशींचे पनवेलला. तर चला आता आम्ही सगळे निघलेलो आहे जायसाठी पनवेलला. तर बघा आता आम्ही निघलेलो आहे. चला मावशींच्या चाललो आता. इथं पप्पा,
जय मल्हार. हे बघ कुंजू पण येत आहे. कुठे चाललीस तू?
इथं मम्मा आहे.
चॉकलेट खाते.
मावशी काय कशाला कशाला चाललीस?
कुठं
मावशी पुण्य.
हा पनवेलला कशाला?
पन्याल
पन्ना.
काय करशील तिथं? पाय परवला काय आहे? देऊल आहे कुठला?
मंदिर देशी मंदिर खद्या युथबाई मंदिर.
कुठला मंदिर? हा विठोबा. हा मामा नेलता ना तुला तिथं जाशील?
कर्जत विठोबा.
कर्जत विठोबा नाही देऊल आहे.
बोल गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा जय मल्हार.
जय मल्हार.
बघा आता आम्ही पिकनिकला कुंभार चालला.
सदानंदाचा. हम्म.
बघ मावशी तिथं चालले आत्याचे.
चला आता निघलेला आम्ही जायसाठी.
हा
काय पिशवी आणले,
घेतल्या दाखव कपडे घेतल्या.
बॅग बॅग कपडे घेतले का?
कपडे घेतलात, वस्तीला आलंय.
हे बघ वस्तीला चाललंय रुपा मावशीचे. बघ पॅन्ट टी शर्ट बॅग भरले. याला दहा दिवस ठेवू खाण्याचं नाही
तिची पिशवी काय ठेवली बघ, खावाल्याची खाली ठेवलेली ठेवले बघ, तर त्याची वरती ठेवले संत्री.
आजची बोलता. हे बघ ब्लॉग करते दादा कोण
तर चला आता भेटू आपण प्रवासात पोचताना.
आई माझी
चला आता आम्ही पनवेल पोहोचलेलो आणि इथं बघा इथे एअरपोर्टचं काम चालू आहे. बघा हा पूर्ण एअरपोर्ट आहे. हम्म बघा एअरपोर्ट. आणि आता थोड्याच वेळात आम्ही बसणार आहे मावशींच्या इथं. आणि इथं जाताना बघा इथं D Y Patil, D Y Patil airport international. चला
ते बघ काम चालू आहे.
आणि हे बघा कसं बघतोय. बघा एअरपोर्ट आहे इकडं, काम चालू आहे अजून एअरपोर्टचा. आणि आम्ही चाललो रनवे वरून आतमध्ये असेल बघा डोंगर बिंगर आहेत मातीचा, अजून चालू आहे काम. चलो तर चला आता आम्ही आलो आहे लिफ्ट मध्ये आणि आता डायरेक्ट वरती जाऊ आपण मावशी संचे. चला
माझा फोन घेतलीस का आपण?
तर चला आता आपण आलेलो आहे मावशी संचे. वाजव बेल, बेल वाजव. असं बेलच नाही.
बाबा आलो.
हॅलो
येतो दादा माझा दादा तू कालच होत बघ, तो तो बर्थडे ला आले
तू का आलास?
पाय पडते बघा साईबाबा.
मी. तर बघ बाबा पाय पडला बघ.
चलो
हे बघ.
चप्पल कोण कारण आई पुसलीच रांगोळी.
रांगोळी पुसली.
ये ए रागो तिथं कुठं इथं का बघ ना. हा, येस तर गाडी घेऊन गेलो कुठं गाडी नाही.
हॅलो मावशींचे पहिला गेला देवला. चल रे मावशी तिथं आहे. अय मावशी, मावशी
ताई का वाहिली ताई नाही ना. नाही यायला कोणत्या मावशी बघ मावशी बघ दमली काम
आता मावशी. चला पोचलेलो आता आम्ही.
मावशी बघ घाम फुटले.
करून करून.
चला
मग पूजा बोलतो ताई येतय ना, ताई नाही आली. ए, ताई नाही तू बोलत ना, ताई येतय ना, मम्मा येतय.
ना आले, येत होती काल, आता ना आले. चलो बघा यांचं घर आणि यो गेला डायरेक्ट देवलात.
गेली असती परत मी कधी खाल्ली.
मी पण टाकून गेली.
लपाछुपी.
काय बरं?
तो बघ ते आवाज
वरती आलो ना.
आता जाऊच नाही आठवडा मग.
हा मग
यो बघ, संस्कार पाय पडायला चालला मंदिरात देवाची भेट सर्वांनी पाय पडतोय बघ.
हा डायरेक्ट देवलान गेले यो. चल रे. हम्म पाय पडतोय,
यश काय रे? हा यो बघ.
झोपलंय.
काय रे? हाय. रे तरी का तुला झोपलेस सांग, का तुला झोपलेस?
चल रे.
उठ.
उठ सांग दादा उठ. एसी बीसी बंद करून.
एसी लावायची रातभर. हे बघा इथं पप्पा बसले आता.
काम काम काय घरात आहे बाय.
तिथं आता मावशींचं बसलेलो आहे, आता नंतर भेटू आपण. चलो
हिला केकी जायला ना सामानाला टाइमपास होईल कुरब्याला सामानाला
मग तिला बी द्यावाच होता ना.
पाहुणे बघा कशी आले आले झोपले इथं मम्मा.
त्यांना नाही घेऊ दे.
आणि चला आता आम्ही थंड पितो.
मग नको.
मला तिथे करमते का बरं?
चलो
काही नाही, सत्तर रुपयाचं औषध आहे. कोणाची? सत्तर रुपयाचं औषध आहे. बस बस बस.
इथं मामा आलेला आहे, इथं घर दाखवायला पप्पाला आहे.
गॅलरी ही वॉशिंग मशीन आहे.
तर बघा आता इथं गॅलरी आहे.
पनवेल दिसते सगळे मुसलमान आणले.
मुसलमान सगळी.
मुसलमान नाका बोलतात तो कोळीवाडा, हा कोळीवाडा तो जावई रुसल्यान का गाणी झाला बघा आता.
आता.
तो इथूनच थोडे गेले ना त्याची विनायक माली आणि तिथं मांडव घातला होता पुलाच्या इथे बाजूला, तिथेच तो गाणी पूर्ण शूट झाला.
अच्छा, विनायक मध्ये.
रात्री चार वाजेपर्यंत चालू होता कार्यक्रम.
काय बोलतात?
जावई रुसल्यान ग हल्दीला.
हा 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 दिला
बघा आता सगळी माहिती सांगताय. हा बघा
हा हा इथूनच बोट फिरत गेलं ना ते वरण.
जाऊ तो नवीन गाणे आले काय
इथं मावशी पुरी बनवताय.
या पुऱ्या घ्यायला.
हम्म चला आता बाहेर बघू सगळी काय काय करतात. कुंजू कुठे आहे? काय रे तुझा पूजा कर, तुला पूजा करायला आणलंय, कर पूजा.
माझं कोण ए इथं देऊ एक नाही लावून होता जा.
तर मम्मा मानस आता इथे यश दादा पण उठलेला आहे बघा, झोपलेला आता. चल बस, ऐ बस. Good morning.
Good morning, good afternoon.
Afternoon. ठेव.
पुऱ्या बस स्वयंपाक.
बघा इथून आहे समोरचा व्ह्यू एकदम मस्त. इथं नदी आहे बघा. अजून इथं पॉन्ड्स पण आहेत एकदम असे कोळब्यांचे वगैरे ना.
हम्म.
कधी येतं कोळब्या पकडायला?
पकडायला नाही, विकत देतात ते, आपल्याला थोडी पकडून देतील.
चला आहे बघा इथं मस्त अशी बाल्कनी आहे. हा पूर्ण पनवेल करंजे, करंजे ना,
हम्म, करंजाडे.
करंजाडे. चला बघा सगळे आता काय वापरते खाऊ. हे बघा त्याचं काम केलेलं आहे आता.
काम केलंय, वाढवलंय, काम वाढवलंय मानसनी मम्मीला.
हे बघा पाणी भरलेलं आता माणसने. शाबाश रे. आणि इथं बघा खाव का बोलतो. चला इथं जेवण आलेलं आहे आपला. आणि चला आता जेवायला बसू. बसा. मारा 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 मारा. चला आता जेवायला बसू आपण. बघा पप्पा सोबत बसलाय. चला. हा, आता बघा इथं मम्मीने जेवण वाढलेलं आहे आता. बघा इथं काय काय आहे. भेंड्या
हे बघ पुरी उसलाय काम उचलले.
भेंड्या, मिरची, पनीर, मटर नको.
तुला नको ना यान
बघा उसळ सगळा डाल आहे. तर कुंज पण बसलाय जेवायला. अय तर बघा इथं गाणे लागलंय, गाणे बघता.
वाचना टेकला
चला जेवून घेऊ आता.
ए तुला नको तेवढा मोठा.
ना नाही एक ताट पाहिजे होता ना.
हा हे दे, हे ती भाजी दे त्याला, ती भाजी दे.
इथं कुंजू बसला जेवायला. कुंजू काय पाहिजे?
कोको.
कोको घे, कोको घे, मिरची द्यायला कोको.
ए ये. हो.
हे बघा आता कुठे बघासाठी बघा किती गोपांडा मारलाय. हे बघा कसा खातय. अय नीटका काढला. हे
जा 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 आतमध्ये, जा आतमध्ये लवकर, चल आतमध्ये.
ए भात दे तुम्हाला.
तुला ठेव जा, हात धुवून खा. काय तू बी काय नाही आली ग.
आता यो बघा इथं आलेला आहे झोपाला. आणि याचे आता नाटके चालू झालेले आहेत.
गप गपचूप
सू बी आले आता याला, शी आले, सू आले, सगळं आले. झोप आता गपचूप चल.
नाटक करते तो नाही मानत
हे बघा आता आम्ही बसल्या मस्त एसी मध्ये.
मानत जा.